आर डी बातमी.
आपण नगर शहरामध्ये आहोत आणि सध्याला आमदार संग्राम भैया जगताप यांची प्रचार फेरी सर्वत्र चालू आहे. नेमकं ही प्रचार फेरी आहे का विजयी फेरी आहे हेच कळत नाही, कारण की प्रत्येक प्रभागामध्ये खूप मोठ्या जल्लोषात भैयांचं स्वागत होत आहे. तर आपण पाहूयात या ठिकाणी नालेगावमध्ये सध्याला प्रचार फेरी चालू आहे. तर या ठिकाणच्या ज्या महिला आहेत किंवा जे मतदार आहेत त्यांच्याशी आपण गप्पा मारूयात, त्यांच्याशी चर्चा करूयात की त्यांचा कौल कुठे आहे. तर आपण या ठिकाणी सध्याला नालेगाव परिसरामध्ये आहोत. संग्राम भैयांची प्रचार सभा चालू आहे. बऱ्याचशा महिला माता भगिनी त्यांच्या स्वागतासाठी उभ्या आहेत. तर तुमचं एटीव्ही न्यूज मध्ये स्वागत. हातात फुलं वगैरे घेऊन आजी बसलेले आहेत. तर भैयांबद्दल का इतकं तुमचं प्रेम ते सांगा आजी.
येणार तर तेच निवडून येणार, काम करतात ना, त्याच्यामुळे मग आमचे संबंध चांगले आहेत.
अच्छा, हा, म्हणजे या ठिकाणच्या ज्या महिलांचे वगैरे सगळ्यांचे संबंध भैयांचे घरचे संबंध आहेत.
इथं हा सगळा प्रभाग अगदी भैयांचा, हाक मारला तिथं वेळेत बरोबर येणार.
तर आजी आहेत, आजींच्या त्यांनी स्कार्फ वगैरे घालून बसलेले आहेत, चेहऱ्यावरचा आनंद त्यांचा गगनात मावत नाहीये. आजी, तुम्ही किती वर्षापासून भैयांचं काम करताय?
मी आता जवळजवळ लहानपणापासून भैयांना पाहते मी त्यांना.
अच्छा
हो, मी त्यांच्याबरोबर फोटो सुद्धा काढलेले आहेत.
अच्छा,
मी रक्तपेढीमध्ये काम करत होते, त्यांच्याबरोबर मी हे मोबाईल शापेला कॅम्पला आलते तेव्हा मी त्यांच्याबरोबर फोटो काढले.
अच्छा अच्छा
त्यांची माझी खूप जुनी ओळख आहे, त्याच्यामुळे मी माझं मत त्यांनाच देणार.
अच्छा. या ठिकाणी आजी आहेत. आजींनी स्पष्ट सांगितलं आहे की भैयांचा जो जनसंपर्क आहे लहान मुलांपासून आबालवृद्धांपर्यंत तो दांडगा जनसंपर्क एवढ्या वर्षामध्ये भैयांनी बनवलेला आहे. त्यांचंच प्रेम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणखी माता भगिनी इथे आहेत, आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात. आपण पाहत आहोत सध्याला या ठिकाणी भैयांची रॅली चालू आहे आणि जसं दिवाळी सणामध्ये दारासमोर रांगोळी वगैरे काढली होती तशाच प्रकारे या ठिकाणी रांगोळी वगैरे काढलेली आहे भैयांच्या स्वागतासाठी. ही फक्त प्रचार सभा आहे हे मी आवर्जून सांगतोय. अजून विजयी सभा लवकरच भैया आपल्या प्रचार फेरीनंतर विजयी फेरी देखील होणार आहे. या ठिकाणी ताई आहेत. ताई, काय काय वाटतं भैया किती मतांनी निवडून येतील?
लाखो मतांनी, लाखोच्या पुढे जातील.
लाखोंच्या पुढे जातील. आमचं तर म्हणणं आहे लाखोंच्या पुढे जातील. ते नुसते आश्वासनं देत नाहीत, सगळी कार्य पूर्ण करतात, प्रत्येक अडीअडचणी सोडवतात आणि प्रत्येक कामासाठी स्वतः धावून पळून सगळं हे करतात.
नाही, कायम पाठीशी राहतात, कायम पाठीशी राहतात संग्राम जगताप.
या ठिकाणी भैया, हा दादा, हे छोटे छोटे कार्यकर्ते आहेत, खाली या.
तर ताईंनी सांगितलंय की भैया नेहमी महिलांच्या पाठीशी असतात आणि त्यांना नगरमध्ये कुठल्या
कायम सगळ्यांना सहकार्य करतात, अडीअडचणीमध्ये कायम पाठीशी राहतात, येतात, त्यांना काही हे नाही, असं गर्व नाही, काही नाही, येतात, सगळ्यांना मदत करतात, गर गोरगरिबांना भरपूर सहकार्य करतात, खूप छान वाटतं.
हा अच्छा हा अच्छा हा. आता या ठिकाणी काही लहान कार्यकर्ते आहेत. आपण सध्याला नगर शहरामधील नालेगाव या परिसरात आहेत. संग्राम भैया यांची प्रचार फेरी चालू आहे. या ठिकाणी ज्यांना मताचा अजून अधिकार नाही, परंतु भैयांवर प्रेम करणारे हे छोटे कार्यकर्ते आहेत. काय वाटतं, कोण निवडून येणार मग?
संग्राम भैया विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.
लहान लहान मुलांपासून आबाल वृद्धांपर्यंत सध्याला अहमदनगर शहरामध्ये फक्त आणि फक्त संग्राम भैया पुन्हा हेच चित्र दिसत आहे. या ठिकाणी काका नमस्कार. काय वाटतं, नगर शहरामधले सध्याला विधानसभेची जी रणधुमाळी चालू आहे, तर अभिषेक कळमकर की संग्राम भैया जगताप, कोण कोण निवडून येईल?
संग्राम जगताप संग्राम जगताप पंधरा हजार पाचशे पन्नास मतांनी निवडून येणार.
पंधरा हजार पाचशे इतका कॉन्फिडन्सली असं काय वाटतं बरं? काय असं काम केले, काय काय केलं?
हे माझी भरपूर केलेले त्यांनी, बरेच केलेले, रोडचे कामं, पाण्याचे भरपूर कामं केले त्यांनी, बरेच ठिकाणी लाईटीचे कामं केले, भरपूर केले आणि रोजगार भेटला, बरेच जणांना भेटलाय, बरेच जणांना भेटलाय.
हा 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 अच्छा अच्छा. बऱ्याच जणांना या ठिकाणी भैयांमुळे रोजगार भेटला असं या ठिकाणचे जे मतदार आहेत ते सांगत आहेत. या ठिकाणी काही तरुण कार्यकर्ते आहेत, तर आपण त्यांना विचारूयात कोण निवडून येणार?
संग्राम भैया.
संग्राम भैया निवडून येणार हे तुमच्या आता याच्यावरूनच वाटतंय, परंतु संग्राम भैयांनी काय काय कामं केली आणि भैया पुढच्या तरुणांसाठी काय काम करणार आहेत?
भैयांनी खूप कामं केले.
अच्छा, हा हा
लोक काही बोलत आहेत पण भाईंनी खूप कामं केले, रस्ते बिस्ते सगळं भाईंनी केलेले.
हा.
लोक काय बोलत आहेत म्हणून फक्त संग्राम भैयाच येणार.
तर त्यांची जी टॅगलाईन होती आता तुम्ही बोलत होते, ती कोणती टॅगलाईन आहे?
विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.
या ठिकाणी आपण सध्याला नगर शहरामधील नालेगाव परिसरामध्ये आहोत. संग्राम भैया यांची प्रचार फेरी चालू आहे, तर यामध्ये काही त्यांचे समर्थक आहेत. तर काय वाटतंय, किती लीडनी भैया निवडून येतील?
कमीत कमी तुम्ही आता इथून पुढे पाहताल की आज तुम्ही जे तुम्ही मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे ही प्रचार फेरी नसून ही विजयाची फेरी आहे. तुम्ही प्रत्येक गल्ली गल्ली पाहत असाल की उत्स्फूर्तपणे सगळे लोक कसे त्यांचं स्वागत करते, ते मोठ्या प्रमाणावर त्यांचं स्वागत कसं केलं जातंय. तर येणाऱ्या काळामध्ये कमीत कमी भैया पन्नास हजाराच्या लीडच्या पुढं म्हणजे समोरच्याचं डिपॉझिट सुद्धा जप्त होऊ शकतं अशी परिस्थिती आज आहे. समोरच्याकडं प्रचाराला सुद्धा माणसं राहिलेली नाही अशी परिस्थिती आज या ठिकाणी झालेली आहे की. आणि हे कशामुळं, हे काय कोणी काय भादोतरी नाही, कोणी काय, हे सगळे भाईयांवर प्रेम करणारे आणि जो विकास झाला गेल्या दहा वर्षामध्ये कोणी कोणाच्या मागं वेड नसतं कोणी फिरायला. ज्यावेळेस आज विकास होतो प्रत्येक, आज तुम्ही नगर शहरातले बावीस रस्ते मंजूर आहे, त्यातले सहाच कामं चालू झालेले आहेत. आज तुम्ही पाहत असाल की बाळासाहेब देशपांडे सारखं जे रुग्णालय ते मोठ्या प्रमाणामध्ये आज स्त्री रुग्णालय मल्टी म्हणजे त्यामध्ये सगळ्या प्रकारच्या आजाराचं महानगरपालिकेच्या मार्फत बुरुडगावमध्ये एकर कितीतरी एकरमध्ये आज रुग्णालय चालू आहे. रोड असतील, गटार योजना असतील, सगळ्या केंद्र सरकारच्या काही योजना असतील, या सगळ्या आज मोठ्या प्रमाणावर कामं चालू असल्यामुळेच आज लोक त्यांच्या मागे आणि निश्चयावर भाईंचा सगळ्यात मोठ्या जास्त लीडनी आज या ठिकाणी यांचा विजय नक्की होईल या ठिकाणी मी खात्री तुम्हाला या ठिकाणी देतो.
हे या ठिकाणी संग्राम भाई यांचे समर्थक होते, कार्यकर्ते होते. तर पाहूयात आणखी काही माता भगिनी आहेत, त्यांचे देखील आपण भावना जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपण पाहत आहोत संग्राम भैया यांची प्रचार फेरी चालू आहे आणि प्रत्येक दाता या दारासमोर आपण पाहत आहोत की फुलांनी फुलांची रांगोळी या ठिकाणी माता भगिनींनी काढलेली आहेत. तर मावशी, काय वाटतं, भैया किती मतांनी निवडून येतील, किती मतांनी?
सत्तर सत्तरचं लीड भेटायला.
अच्छा,
शंभर टक्के, पन्नास ते साठ हजार मतांनी.
अच्छा, पन्नास ते साठ म्हणजे तुम्ही एवढं मोठं भैयांसाठी रांगोळी काढली फुलांची, का बरं? तुमच्या भैयांचे संबंध सर्वांचे कसे आहेत?
घरातले संबंध.
अच्छा,
आणि त्यांनी आमचं खूप सहकार्य केलेले, त्यांनी आमच्या खूप जीवाला जीव दिलेला आहे. आमच्या कुटुंबावरच्या सगळ्या ह्याच्यात ते जातीने हजर असते.
अच्छा,
आमच्या फॅमिली मेंबर सारखे आहेत, फॅमिली मेंबर.
हो, फॅमिली मेंबरच.
अच्छा, तर या ठिकाणी ज्या माता भगिनी आहेत, म्हणजे संग्राम भैया यांचं काम माता बहिणींना एकदम सुरक्षित असं वाटतं आणि ते प्रत्येक कुटुंबियांचे घरातले सदस्य असे आहेत असं त्या महिलांनी सांगितलेलं आहे.
आर डी बातमी.